बारा रुपये आहे रस्त्यावर ट्रॅक्टर मधून जाताना कोणी एक ऊस घेतला तर शेतकरी हसून बोलतो अजून घ्या यात काय एवढं परंतु कॅरी बॅग फुकट मिळत नाही तो शेतकरी आहे शेतकरी जगला पाहिजे कारण कितीही इंडिया डिजिटल झाली तरी भाकरी काही आपल्याला डाऊनलोड करून मिळणार नाहीये शेतकरी जगाचा कोशिंदा आहे म्हणून मी चिखलोळ येथील इयत्ता विद्यार्थिनी

आणि पाणीचं पाणी करणारे परीक्षक सर्वांना माझा मनपूर्वक नमस्कार मी आज तुमच्या समोर विषय मानते शेतकरी राजा उभे जगाचा पोशिंदा मित्रांनो माझा बाप शेतकरी राजा उभे जगाचा जरी पोशिंदा असला तरी आज माझ्या बापावर काय परिस्थिती आली आहे ते तुमच्या समोर मानते खुर्ची आणि टेबलाच्या मध्ये ढेरी तट दाबून बसलेल्या साहेबाला सखारा मात्राने बोलला ओहो खुर्ची आणि बोलला धन्यवाद साहेब धन्यवाद तुम्ही गोष्ट समजून घेतली या दुःखाची आणि फाईल मंजूर केली साहेब पाण्यात वाहून गेलेल्या पिकाची आभार मनापासून आभार म्हणत हातावर त्यानं खडी साखरेचा प्रसाद ठेवला अहो आभार मनापासून आभार म्हणत हातावर त्यानं खडी साखरेचा प्रसाद ठेवला तसंच साहेबांची तंबाखू मता मता पाठीमागचा शिपाई बोलला

फाईल मंजुरीत खिशातून पाच हजार गेले फाईल बँकेत जमा झाली की तुम्हाला नोटा देतो लागेल तर या वर्षी शेतात हरभरा पेरेल पण कांदा पेरणार नाही लागेल तर या वर्षी शेतात हरभरा पेरेल पण कांदा नाही पण मा शपथ घेऊन सांगतो साहेब ठरलेला हप्ता ठेवणार नाही ठरलेला हप्ता ठेवणार नाही चालतरी चालतरी आठवणीने आणून दे काहीच हरकत नाही आपल्या शिवाय फाईल पुढे सरकत नाही तुला तर माहितीये आपल्या शिवाय फाईल पुढे सरकत नाही साहेबांच्या तंबाखू साठी मलेला हात शिपायाना पटकन पाई, पन्ना सजा ले लागून ले अशी अवस्था अशी सर शेत करी बापाची। बाप, या जरी पोशिंदा तरी सुद्धा त्यांनी शेती करणं काही सोडलं नाही मराठवाड्या विदर्भातील शेतकरी आत्महत्या करत होते तेथील एका पत्रकाराने आपल्या भारताच्या कृषी मंत्री साहेबांना प्रश्न विचारला कृषी मंत्री साहेब मराठवाड्या विदर्भातील शेतकरी आत्महत्या करतात यावर तुमचं उत्तर काय तर आपल्या भारताचे कृषी मंत्री म्हणतात मराठवाड्या विदर्भातील शेतकरी आत्महत्या करतात ते त्यांच्या प्रेम प्रकरणामुळे आणि दारू मुळे हाच पत्रकार हाच प्रश्न आणि हेच उत्तर घेऊन मराठवाडा विदर्भातील एका शेतकऱ्याच्या मुलाकडे येतात आणि विचारतात त्याला बाबा रे तुझ्या वडिलांनी आत्महत्या केली ती प्रेम प्रकरणामुळं असं आपल्या भारताच्या कृषी मंत्र्यांचं म्हणणं आहे यावर तुझं उत्तर काय तर जरा लक्ष देऊन ऐका मित्रांनो तो मुलगा काय म्हणतो बरोबर आहे साहेब माझ्या वडिलांनी आत्महत्या केली ती प्रेम प्रकरणामुळं हे बरोबर आहे परंतु साहेब कृषी मंत्र्यांना कळायला प्रेम ते बाया बाप पण मला कळेल प्रेम माझ्या बापानं आयुष्यभर जमिनीवर केलंय आकाशातून पाऊस पडला ना नाही आणि जमिनीतून पीक उगवलं नाही साजिकच नाव साहेब माझ्या बापाची प्रेम कहाणी अपुरी राहिली साजिकच नाव साहेब माझ्या बापाची प्रेम कहाणी अपुरी राहिली मित्रांनो सरकारी कर्मचाऱ्यांना टाइम ड्युटी आहे तशी माझ्या शेतकरी बापाला आहे का आपल्या जगाला पोहोचण्याचं काम करतो मित्रांनो सचिन तेंडुलकरने पंधरा रन पूर्ण केले म्हणून भारत सरकारने त्याला भारतरत्न दिला परंतु माझा बाप हा बांधर तो बाण लाखो रन पूर्ण करतो त्याला भारतरत्न तर सोडाच साधं गुलाबाचं फुलकोनी कोणी दिलं नाही मग मला इथेच हा प्रश्न पडतो की माझा भारत देश हा कृषीप्रधान देश आहे की क्रिकेट मित्रांनो शिवरायांच्या शाहू महाराजांच्या काळात शेतकऱ्याला प्रथम क्रमांक दिला जात होता शे, शेतकऱ्याच्या मिरचीचा डेटा हात लागता का म्हणे अशी शिव आज्ञा होती परंतु आज आज चित्र बदलले बदललंय आज माझ्या शेतकरी बापाला तुम्ही विचारत सुद्धा नाही सर कांदा लागणी पासून कांदा निघणी पासून कांदा खांडून ट्रॅक्टर भरून मार्केटला जाऊन भाव व वजन कळेपर्यंत माझ्या बापाच्या मनात एक मी आणि माझ्या परिवाराला केलेल्या कष्टाचं चीज होईल का मी आणि माझ्या परिवाराला केलेल्या कष्टाचं चीज होईल का आणि आता आता तर कांद्यावरच निर्यात बंदी आणि सर कांद्यावरच निर्यात बंदी आहे जाता जाता पुन्हा एकदा हेच सांगते कितीही इंडिया डिजिटल झाली